ए राजा, चल की लवकर, सूर्य डोका यायच्या अगोदर कामं करून घ्यायचे. बाबांना कामं सांगितलेत.
हा आलो आलो. अरे सकाळची हवा बघितली का, कसली भारी आहे, कसलं थंडगार लागायले.
अरे हवागार आहे पण काम गपच देत नाही ना.
हा ते बी आहे. चल जा आज जाऊ दे कामाला.
चल चल चल.
का ना झालं का काम सुरू केलं का? लाग रे कामाला. इथं इकडं करायचं. या बाबू.
काय रे, काय विचार करायला?
अरे मी विचार करायलो, इथं अर्धा घंटा केलं की नाही की काम आपली कंबर दुखायला लागली. आपले बाबा कसे करत असतील दिवस दिवसभर? हा आणि इथं अर्धा घंटा दुखायची बघ.
करणार, शेतकरी आहोत, काम केलं तर पोट भरल.
हम्म, ते पण आहे. मी तर ठरवलंय, मी तर शहरात जाणार आहे.
शहरात कशासाठी?
अरे तिकडे काहीतरी काम बिम करील बाबा, दुकानावर दुकानावर राहील, नाही तर कोणत्या हाटलात मिटलात राहील. येण्या याच्या नवीन झाले एवढं शेतातलं काम. बघू तिकडे काहीतरी.
पण आपलं गाव, आपली माती, आपली माणसं.
माती माती फक्त भूक देते रे, भूक भागवत नाही. पोट भरण्यासाठी काहीतरी दुसरं काम करायला लागणार आहे. मी तर जाणार आहे बघ तिकडे शहराला. तू काय करणार आहे?
मी तर इथेच राहणार आहे. आधुनिक पद्धतीने शेती करणार आहे, भरपूर उत्पन्न करणार आहे शेतीत.
हम्म, आला मोठा इंजिनियर आधुनिक पद्धतीने शेती करणार. पण खरं सांगू का, तुझा विचार चांगला आहे.
हम्म.
कर कर काम कर, चांगलं उत्पन्न काढ आणि बाबाचं नाव मोठं कर. काय म्हणतो?
हाव
तर मी काय म्हणतो, जेवायला जावं का? दुपार झाली,
हाव. किती वाजले?
दोन वाजले तर.
चला मग.
हं, चला चला ना, चला जेवायला जाऊ. जाऊ दे, खरं आहे तसं, जाऊ दे. हा लय चून आहे रे,
हम्म.
लय चून लागायले.
हं. खरे पोरं भाकरी
हम्म.
करा माय जेवण.
हा घे रे जेवण घे, जेवायला घे.
कांदा आणू का?
नका नका, राहू दे, जाऊ दे, आता खातो एवढं, असू दे.
अ, भाकरी बघून जीवात जीव आला.
जीवा जीव तर आलाय, लयच भुका लागल्या होत्या.
हा.
सारख्या शहरात मिळेल का अशी जेवण?
अरे तिकडे पिझ्झा बर्गर असतं, लय बाहेर राहतं.
हा. तिखट सगळं.
अरे असू दे की तेलकट, पण मस्त लागते.
भाकरी इतकं मस्त लागते का?
मग हे काय रोजच खाऊ खाऊ कदर आला.
जा, तू शहरात जाऊन नक्की काय करणार आहेस?
हम्म. पहिले तर जाऊन शिकणार आहे,
हा.
मग भरपूर पैसे कमवल पण.
हा, आणि मग?
मग तू यासाठी एखादी गाडी मिडी घेऊ, घेऊन देतो की एखादी गाडी तुला पैसे आले की.
हा. आणि तू?
अरे बघेल ना मी की तुम्हाला गाडीवर भेटायला येतो का नाही काय नाही.
हा.
अरे गाडी घेतली कसं तुला शेतीतले कामं करायला कसं पटकन मदत होईल, हे होईल.
हम्म.
पण तुला पण सांगतो बरं, तू अभ्यास करत सोडू नको.
हा.
ते आपली आधुनिक शेती कर, चांगलं उत्पन्न काढ, बाबांना मदत कर आणि गावाचा पण विकास कर.
हो.
बाजू आजूबाजूच्या शेतकऱ्यांना पण पुढे घेऊन जा.
हो.
कसं कसं सगळेजण पुढे गेले तर आपलंच फायद्याचं आहे, आपलेच लोक पुढे चालले ते का नाही?
हो.
काय म्हणतो?
हो.
पण बघ चांगली कर, चांगला अभ्यास करून जी शेती कर.
हो.
अभ्यास करून चांगली केली आणि निसर्गानं हे केली ना आपल्यावर कृपा, अरे आपल्या घरापुढे पण फॉर्च्युनर उभी राहील, फॉर्च्युनर याला काही लागणार नाही.
निसर्गाने साथ दिली तर. हा. फक्त निसर्गाने साथ द्यायला पाहिजे आपल्याला.
हम्म, तोपर्यंत आहेच की माझीवाली गाडी, मग कशाला टेन्शन घेतो
हा. हम्म. खरं सांगतो राजा, तू शहरामध्ये जा आणि खूप मोठा हो, खूप पैसे कमव, फक्त मला विसरू नको.
काय? हम्म. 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 नाही नाही, असं कसं विसरायला बाई तुला?
आणि आपल्या गावासाठी काहीतरी कर.
ते तर करू आता आपण, फक्त पैसा देऊ दे बाबा.
हा.
नक्की करू काहीतरी. या गावानं आपल्याला बखळ काय दिलेलं आहे.
हा, आपल्या गावासाठी काहीतरी कर.
हम्म. झालं बाबा एकदाच जेवण, बाबा एकदाच जेवण.
हा.
ते पाणी घे बरं रे.
हा.
हम्म. चला बजायला मला, चला लय काम आहे बाबा.
झालं बाबा एकदाच काम पूर्ण. चल आखाडा जाऊन बसू.
हम्म. हम्म झालेलं दिसायले.
चल.
चल जरासा आराम करूया, इतका तर आला बाबा. हा पाणी पिऊया.
हो हो.
हो हा. हम्म. हम्म. लईच मक्कार काम झालं बाबा, डोसकं दुखायला लागले मग.
हम्म.
आता अजून उद्यापासून परत दुसऱ्या कामाला.
हो.
चल इकडे कॉफी मध्ये चल. हम्म. ठीक आहे, पाणी घे.
हम्म.
लय तहान लागली होती, किती वेळ झाला. मग काय उद्याचा काय मग?
लय कंटाळा आला आता.
विटाळ करू नका, सांच्या परत चला करून घ्यायचं तेवढं जेवण बिवण.
झालंय हो, ते काम झालंय.
ते झालं तर मग आता दुमारचं काय करावं लागेल का नाही? मग एक बारच करून बसायचं का
तर ते उद्या बघू, ते उद्या बघू आता, उद्या करूया.
उद्या?
हा उद्या करून घेऊ.
बरं, सकाळी जरा माझं बेगीन आवरा जरा.
हम्म हम्म येतो येतो सकाळी लवकर येतो.
हा.
हम्म हा पेरा हा.
हा.
या पोरो, अंधार पडायला. राजू आदू या.
काही लहान बोलवायला का तरी जाण लागतं वाटायला.
हा, बोलवायला तर आवाज जाईल.
हे लाव पटकन, जाता येते. <clears throat> जाण लागते पटकन.
हा, झालं.
झालं का? चल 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 ते सामान कुठल्या वाटायला मला.
झालं.